बडनेरा_पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातून अल्पवयीन तेरा वर्षीय मुलीला युवकाने पळून नेल्याचा आरोप करीत शेकडो नातेवाईकांनी पोलीस स्टेशनवर जमाव करून आपला संताप व्यक्त केला होता. आता हीच घटना माहिती पडताच आमदार रवी राणा सुद्धा बडनेरा_पोलीस स्टेशनमध्ये दाखल होऊन तात्काळ मुलीचा शोध लावण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. अद्यापही मुलीचा शोध न लागल्याने आमदार रवी राणा यांनी आपला संताप यावेळी व्यक्त केला आहे. बडनेरा_पोलीस स्टेशन हद्दीतील एका ग्रामीण भागातून गेल्या चार दिवसाआधी एका युवकाने तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याने गावातील नागरिकांनी पोलीस स्टेशनवर जमाव करून चांगलाच रोष व्यक्त केला होता. बडनेरा शहरात एकाच आठवड्यात मुलामुलींच्या पळवापळवीच्या सलग दोन घटना घडल्याने नागरिकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. यावेळी मुलाला ताब्यात घेऊन मुलीला सुखरूप नातेवाईकांच्या ताब्यात द्या अशी मागणी केली होती. मात्र आज चार दिवस उलटले असताना सुद्धा बडनेरा पोलीस त्या अल्पवयीन मुलीचा शोध घेण्यास त्यांना अपयश आले. या प्रकरणात पोलिसांनी मुलीला पळवून नेणाऱ्या युवकाच्या मित्राला ताब्यात घेऊन त्याची कसून विचारणा करण्यास सुरुवात केली आहे. या घटनेची माहिती मिळताच बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी सव्वीस सप्टेंबरला बडनेरा_पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन या घटनेची माहिती जाणून घेतली. अद्यापपर्यंत मुलीचा शोध का लावू शकले नाही असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांना खडेबोल सुनावलेत.
यांना तुम्ही काय म्हणताय, माजी नगरसेवक आहे, हे जबाबदार आहे, यांना तुम्ही म्हटलं गाडी
तुम्ही ते
तुम्ही काय म्हटलं, तुम्ही पांढरी गाडी कोणती तरी आणा आणि मला देऊन द्या.
कोणती पांढरी शोधा करून घ्या.
नाही नाही, तसं नाही. आता हे अज्ञात आहे वाहन
राजू ड्युटीवर तुम्ही खर्रे खाता, पान खाता,
ते बोललो.
नाही, काय काय झालं काय याच्यात?
काय ताल आहे तुमचे राजू?
याच्या गाडीच्या याच्यात काय झालं?
सर, केलंच नाही यांनी.
त्यांच्या गाडीत सी सी टी व्ही पाहिलं काल, तिथे सी सी टी व्ही नाही.
हा, बरं, मग
अज्ञात वाहन आहे ते बोललो.
मग अज्ञात वाहन आहे तर तुम्ही त्याला असं
तुम्ही म्हटलं कोणती गाडी द्या, कोणता नंबर द्या करून टाका.
पांढरी पांढऱ्या कलरची आणा म्हणे.
नाही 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 नाही, त्याबद्दल नाही बोललो मी.
सर, तुम्ही, मी खोटा नाही बोलत सर. माझ्यासोबत आणखी होता, महेश होता.
मी तुम्हाला सांगतो, मी तुमच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा यांना जास्त ओळखतो आणि हे सगळे समाजाचे जबाबदार व्यक्ती आहे.
हो हो बरोबर, हो.
हे एका समाजाचे जिल्हा अध्यक्ष आहे.
स्वतः जर आले.
आता हे खोटं बोलणार आहे काय?
नाही नाही
मग तुम्हाला काय पनिशमेंट द्यायला पाहिजे आता?
नाही, मी त्यांना त्याबाबत नाही, अज्ञात वाहन होतं तर म्हटलं आता मग कोणतं वाहन आणा.
किती तुम्ही सांगा, तुमचं जर एखादा त्यांचा पेशंट सिरियस आहे, तो मरायला
हो,
क्रिटिकल आहे
टेकलेला आहे
तेही बोललो
सर्व सांगितलं सर.
आणि तुम्ही त्याच्यावर टाइमपास करून आले.
मी. नाही नाही,
शोधायला पाहिजे ना गाडी तुम्ही. जर गाडी शोधत नाही, त्यांना सांगता कोणती गाडी आणून दाखवा, चांगलं आहे काय?
गाडी शोध सुरू आहे. हो, नाही नाही, तसं नाही बोललो.
आज संध्यामध्ये गाडी आली पाहिजे. कुठून शोधा तुम्ही, शोधून घ्या.
प्रयत्न करतो.
मग उद्या ऐकणार नाही मी, तुम्हाला कंट्रोल रूम जमा करेन नाही तुमचं.
नाही.
नाही, ते कसं आहे, प्रकरण वाढेल अशा ना, म्हणून म्हटलं का आम्ही एकदम शांततेने घेऊ.
नाही करून कुठे ऍडमिट आहे?
सिम्समध्ये.
आमदार रवी राणा यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक sunilchouhan यांना ताबडतोब मुलीला पळून नेणाऱ्या युवकाला अटक करून मुलीचा शोध लावण्याच्या सूचना दिल्या.